अजिबात काळा न पडणारा, दाताला न चिटकणारा आणि चारपटीने फुलणारा नाचणीचा पापड. त्याच्यासाठी 1 किलो नाचणी, पाव किलो तांदूळ स्वच्छ धुवून 6 तास भिजत घातलेले आहेत. 6 तासानंतर तांदूळ आणि नाचणी 11 तास बांधून ठेवून फॅनखाली 1 तास सुकवून घेतलेले आहेत. नंतर नाचणी दळून गाळून घेतलेली आहे. 2 ग्लास नाचणीचं पीठ, त्याच्यासाठी 1 चमचा पापड खार, पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरे पावडर, तीळ, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. जेवढं पीठ तेवढं पाणी घेऊन त्याला उकळ आली की त्याच्यामध्ये मसाले टाकले, नाचणीचं पीठ टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं. 20 मिनटं पिठाला इथे उकड काढून घेतलेली आहे. इथे पीठ चेक करून बघायचं, पिठाला चिरा पडल्या नाहीत म्हणजे आपलं पीठ परफेक्ट उकडलेलं आहे. पुन्हा थोडंसं पीठ मळून त्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या. प्लास्टिक पेपरला तेल लावून त्याच्यामध्ये लाटी ठेवून या पद्धतीने पापड बनवून घ्यायचे आहेत. ऊन नसेल तर घरामध्ये फॅन खाली सुद्धा 4-5 दिवस हे पापड सुकवून घेतले तरी हे पापड परफेक्ट सुकतात. कुठेही पिठामध्ये गाठी तयार झालेल्या नाहीत, पापड काळा पडला नाही आणि तळल्यानंतर पापड बघा डबल टिबल फुगलेला आहे.